आयुष्य आदेश ठेवणं ढवलेपाड यांच्याकडून जय ड्रायव्हरला 1000चा बक्षीस आले, मालकाकडनंच घ्या. घ्या पटकन गाडी घ्या.
आणि आमचे विष्णुबा मडवी डस्टर पक्षा बैलाचे मालक, ज्येष्ठ बैलगाडा मालक यांच्याकडनं देखील समालोचन करण्याने 500 इनाम आलेलं आहे. आपलंही मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे. विष्णुबुवा मडवी सिद्धी करलेकर, ज्येष्ठ बैलगाडा मालक, डस्टर पक्षा बैलाचे मालक.
या विष्णुबा मडवी आपलं हार्दिक स्वागत आहे. त्यांच्याकडनं समालोचन करताना 500 रुपयाचा बक्षीस. सोडा हो सोडा, सुट्टी मेकर सोडा, गती घ्या.
वलवा गाड्या वलवाव,
वेल लागायला लागल्या गाड्या सोडा.
हा
78 गट पलवायचे आपल्याला.
21 ते 40 चे बैलगाडी मालक गाड्या झुपा.
वेळ घेऊ नका हो बैलगाडा मालकांना विनंती. 21 ते 40 लागा तयारी लागाओ.
वेळेअभावी सगळं काय सिद्ध झालं पाहिजे, त्यामुळे बैलगाडी मालक आपण सहकार्य करा.
सुटला
गाड्या सुटल्या. गट क्रमांक या मैदानातील 17 पळतोय.
आणि 17 लढत चालू आहे दोघात. कोण बाजी मारतोय? अलीकडे बाजी मारली.
साहेब्या नाही आवडा गाड्या मागचे रे प्रेक्षक.
मागले ड्रायव्हर गाडी वळून धरावू. गड क्रमांक 17चा निकाल तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी I Gavdev Prasanna Khwabe group Nasrapur, Baban Bhoir Nasrapur या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या गणपत ड्रायव्हरचं हार्दिक असं अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पाहिले गावदेवी प्रसन्न गोविंद शेठ भोईर नसरापूर आणि ख्याबे ग्रुप नसरापूरकरांचा साहेब्या पाहिला. त्याच्यासोबत श्रुती सुनील शेठ भोईर गोलावलीकरांचा पक्षा पाहिला. गाडी सेमीसाठी पात्र.
अभिनंदन कुमारी सुरती सुनील शेठ भोर गोलवलीकर, गाडी सेमीसाठी पात्र आणि नसरापूरकर सुंदर अशी गाडी पाहिली.
समीर भोईर मोठा का आपण स्टेज जाऊया.
गाडीचा ड्रायव्हर गणपत ड्रायव्हर पोसरीकर.